नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवली नगरपंचायतकडून कचरा प्रकल्पाच्या कामासाठी आणलेल्या मशीनमुळे मुडेडोंगरी ते गार्बेज डेपो प्रकल्पाकडे जाणारा रस्ता उखडला गेलाय. गतवर्षीच झालेल्या रस्त्याच्या नूतनीकरणात आता हा रस्ता पूर्णतः खड्डेमय स्थितीत आहे. या रस्त्यावरून वाहन चालवणं धोकादायक बनलंय. त्यामुळे सदर रस्त्याची नगरपंचायत प्रशासनाने त्वरित डागडुजी करून रस्ता निर्धोक बनवावा अशी मागणी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. मुडेडोंगरी येथील नगरपंचायतच्या गार्बेज डेपो प्रकल्पाअंतर्गत कचऱ्याचे विलगीकरण करण्यासाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत नगरपंचायतला मशीन प्राप्त झाली आहे. गार्बेज प्रकल्पाकडे ही मशीन घेऊन जात असताना रस्ता उखडला गेला. परिणामी या रस्त्यावरून वाहन चालवणं धोकादायक बनलंय. रस्त्यावर खड्डे पडल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. ही बाब ग्रामस्थांनी सुशांत नाईक यांच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर सुशांत नाईक यांनी सदर रस्त्याची पाहणी केली. यावेळी युवा सेनेचे तालुका समन्वयक तेजस राणे, सोहम वाळके, सचिन आमडोसकर यांच्यासह येथील ग्रामस्थ उपस्थित होते. सदर रस्त्याची त्वरित डागडुजी करून रस्ता पुन्हा सुस्थितीत करण्यात यावा अशी मागणी नाईक यांनी केली आहे. Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.